श्रावण दोन हजार पंचवीस सगळ्यांचा आवडीचा आणि अतिशय पवित्र असा हा महिना आहे. आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जातात आणि मग सगळ्या सृष्टीचा कारभार महादेवांच्या हाती असतो. त्यामुळे श्रावणामध्ये महादेव जे आहेत तर ते अतिशय जागृत असतात, त्यांचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. त्यामुळे आपल्याला श्रावणामध्ये भरपूर सेवा पारायणं करायची आहेत. यंदा श्रावण महिना हा पंचवीस जुलैपासून सुरू होत आहे. तर पहा, पहिला श्रावण सोमवार हा अठ्ठावीस जुलैला आहे, शिवामूठ आहे तांदूळ. चार ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार, शिवामूठ आहे तिळाची आणि अकरा ऑगस्टला तिसरा श्रावणी सोमवार, शिवामूठ आहे मुगाची. अठरा ऑगस्टला चौथा श्रावणी सोमवार, शेवटचा सोमवार, तर या दिवशी शिवामूठ आहे जव. तर या श्रावणामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत, कुठल्या सेवेचं पारायणाचं आपल्याला काय काय फळ मिळणार आहे, तर तुम्ही वर्किंग असाल, बिझी असाल तर कुठल्या छोट्या छोट्या पाच दहा मिनिटाच्या सेवा आपण करू शकतो, याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी खाली लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.